नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी 4400 ते 4700च्या दरम्यान आहे. दिवसाला देशामध्ये सोयाबीनची आवक 1.75 लाख क्विंटलच्या आसपास होत आहे. ही आवक फेब्रुवारी महिन्यात 100% घटणार आहे. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की मागणी वाढली आणि पुरवठा घटला की मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होतो. यामुळे आपल्याला फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात 100% तेजी दिसणार आहे. यामुळे आपल्याला एक महत्वाचा सल्ला देतो की सोयाबीनची विक्री फेब्रुवारी महिन्यात आपण 100% करा, ज्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 5000च्या दरम्यान राहणार आहे.
4800च्या वर भाव गेला की 25 ते 50% सोयाबीन तिथं विका आणि शिल्लक राहिलेलं 50% सोयाबीन आपण मित्रांनो या ठिकाणी 5000च्या भावावर विक्री करा. कारण मार्च महिन्यापासून काय होणार आहे की ब्राझीलचं उत्पादन मार्केटमध्ये येईल, अर्जेंटिनाचं उत्पादन मार्केटमध्ये येईल, भविष्यात निवडणुका येतात, यामुळे मार्च नंतर सोयाबीनच्या बाजारभावात दबाव राहणार आहे. म्हणूनच फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकावं की मग थांबावं या प्रश्नाचं उत्तर आहे फेब्रुवारी महिन्यात 100% योग्य दर पाहून आपण सोयाबीनची विक्री टप्प्याटप्प्याने केली तर आपल्या या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.